आज तारीख आहे तीन मा तीन एप्रिल दोन हजार चोवीस. तर आज आपल्या केशर आंबा भेटीसाठी महाकेशरचे तज्ज्ञ संचालक श्री माननीय भगवानराव कापसे साहेब आहेत. त्यानंतर जे अध्यक्ष आहेत, संस्थापक अध्यक्ष जे आहेत ते सुशील बलदवा साहेब आहेत. त्यानंतर जे कोषाध्यक्ष आहेत शिवाजीराव उगले साहेब आहेत. तर आज ते आपल्या भेटीला आले आहेत. तर महा महाकेशर ही काय नक्की कन्सेप्ट आहे ते आज आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. साहेब, मला सांगा की महाकेशर ही नक्की कल्पना कशी आली आणि कशासाठी आहे, शेतकऱ्यांना का त्यात सामील व्हावं?
हे बघा, केसर हा कुठं होतो? गुजरातमध्ये.
हा.
आणि महाराष्ट्रामध्ये जो केसर होतो हा कोकणा सोडून कोकण सोडून संपूर्ण महाराष्ट्रात होतो.
कोकण सोडून हो,
आणि एकमेव एकच व्हरायटी अशी आहे की ती जोरात चालते, म्हणजे नाईन्टी फाईव्ह पर्सेंट ती एकटीच व्हरायटी.
जोरात चालते,
आणि या चार आठ वर्षापासून जसं लवकर फळ काढायला मिळायला लागले एप्रिलमध्ये, ती टेक्नॉलॉजी आम्हीच डेव्हलप केली.
हा हो,
त्या टेक्नॉलॉजीमुळे भाव चांगले मिळायला लागले, शेतकऱ्यांना चांगला पैसा मिळाला. आता माझं पूर्ण आयुष्य आंब्यात गेलं, M S C P H D आंब्यात गेली. मी निर्यातीमध्ये आंब्याचे बरंच काही काम केलंय.
हा
आणि अशा याच्यामध्ये मी पूर्ण महाराष्ट्रात पहिल्यापासून फिरतो. याच्यासाठी अल्ट्रा हाय डेन्सिटी जे कन्सेप्ट आहे तो आपण महाराष्ट्रामध्ये सुरुवातीला आणला.
हा
साऊथ आफ्रिकन टेक्नॉलॉजी, जे लोक म्हणतात ना इस्रायल टेक्नॉलॉजी, हे चूक आहे.
इस्रायल, हा हा
इस्रायल टेक्नॉलॉजी ही घन लागवड टेक्नॉलॉजी आहे, म्हणजे high density.
ओके, हा
Ultra high density technology ही साऊथ आफ्रिका.
आफ्रिकेची, बरोबर.
आता ती टेक्नॉलॉजी आपल्या इथं स्प्रेड व्हायला लागली. अशा याच्यामध्ये कोविड आला.
हम्म
कोविडमध्ये दोन हजार वीसमध्ये जूनमध्ये मी एक सहज वेबिनार घेतला, कारण वेबिनार तोपर्यंत नव्हते.
हम्म
पहिला एक वेबिनार घेतला आंब्याचा, आणि त्याच्यामध्ये सत्तर पंच्याहत्तर लोक महाराष्ट्रातले जॉईन झाले.
हम्म जॉईन झाले.
आणि तो वेबिनार एवढा लोकांनी इंटरेस्ट घेतला सगळ्यांनी, प्रश्न उत्तरामध्ये बऱ्याच लोकांनी प्रेशराईज केलं की आपला संघ काढा आणि संघाच्या माध्यमातून आपण काहीतरी करायचं.
हा बर, मग काम करूया.
तर मग मी मला लगेच क्लिक झालं, आपण महाकेसर आंबा बागायतदार संघ म्हणून नाव देऊ.
ओके.
तिथं मी मांडलं, सुशील भाऊंना त्याला मान्यता दिली, शिवाजीराव उगले आपले जे आता कोषाध्यक्ष यांनी मान्यता दिली, आणि बरेच लोक मग ते जमून मागं लागले की हा संघ काढा.
हम्म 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 चालेल.
आणि त्याच वेळेस मग आम्ही दुसऱ्या दिवशी ग्रुप केले, महाकेसर बागायतदार संघ एक, दोन आणि तीन पूर्ण महाराष्ट्रातले लोक मोठ्या प्रमाणात त्याच्यात जॉईन झाले.
हम्म हं.
कारण एका संघात पहिल्यांदा कसं होतं,
पहिले अडीचशे लोक जमत होते
हा, दोनशे छप्पन्न.
अडीच दोनशे पंचावन्न लोकच होते
हा, हो.
दोनशे छप्पन.
ते, त्याच्यासाठी तीन ग्रुप करावं लागले.
ओके.
हे तीन ग्रुप केले. मग सुशील भाऊला आम्ही विनंती केली, सगळ्यांनी मिळून आम्ही बैठक घेतली की बलदावा शेठ, तुम्ही पहिले आंबा निर्यातदार आहात, इंडियातले समुद्रमार्गे पाठवणारे, तुम्ही याचं अध्यक्षपद भूषवावं.
हं. हं. हा. ओके.
त्यांनी पहिलं जरा केलं कानाडोळा, पण बाय एनी मेन त्यांनी ॲग्री केलं आणि मग ते अध्यक्ष झाले आणि मी उपाध्यक्ष आणि तज्ज्ञ संचालक.
हा. ओके. हं. हं.
तज्ञ संचालक,
तज्ञ संचालक.
शिवाजीराव जे जालना जिल्ह्यातले जिरडगाव, जे आम्ही दोन हजार साली पाचशे एकर आंबा गट शेतीच्या माध्यमातून लावला,
कोषाध्यक्ष, गटशेत
बरं.
त्याचे कर्ते धरते शिवाजीराव उगले, ते डॉक्टर आहेत, पी एच डी आहे, त्यांना आम्ही कोषाध्यक्ष म्हणून घेतलं.
बरं. ओके. हं.
आम्ही पहिल्यापासून ग्रुपमधले.
बरं.
आणि हा महाकेसर आंबा बागायतदार संघाची स्थापना रीतसर पूर्ण नोंद हे केलं, रजिस्ट्रेशन केलं.
ओके.
याच्यामध्ये कोकणाव्यतिरिक्त संपूर्ण महाराष्ट्रातले संचालक घेतले.
बरं.
यामध्ये तुमच्या याचे सोलापूरचे
नगर जिल्ह्याचे
हं.
जानकर साहेब होते,
हा, बजरंग जानकर
बजरंग जानकर,
बजरंग बजरंग जानकर, तुमच्या सांगलीचे संचालक होते, धुळ्याचे, नाशिक, नगर, पूर्ण महाराष्ट्रातले कोकणाव्यतिरिक्त, कारण कोकणामध्ये केसर नाही, कोकणामध्ये हापूस असतो.
साहेब कोरोनामध्ये त्यांची हे झाली. म्हणजे ऑल ओव्हर महाराष्ट्र कव्हर केला गेला. हा, केसर नाही, हापूस. हा.
आपले आणि त्यांचे प्रश्न वेगळे आहेत.
ओके.
तुम्हाला पाणी असल्याशिवाय आंबा तुमचा येऊच शकत नाही.
हं. येऊ शकत नाही.
तिकडं पाण्याशिवाय आंबा सहज येतो.
येत.
तर ह्या हा प्र प्रकार आपल्याकडे असल्यामुळं आपल्या टेक्नॉलॉजीतून जगात म्हणजे कोकणातली तंत्रज्ञान आणि जगातलं सगळ्या जगातलं तंत्रज्ञान, मी अर्ध जग फिरलोय आंब्यासाठी, याच्यामध्ये तुफान फरक आहे.
हं. हं. बरं. बरं.
आपलं तंत्रज्ञान साऊथ आफ्रिका, केनिया याच्याशी साधर्म्य ठेवतो, त्यांचं वेगळंच आहे, त्यांची सॉईल टाईप, ते समुद्र किनारा लवकर येणं वगैरे वगैरे.
बरं. वेगळं. हं, हं, हं.
तर आपल्यासाठी इकडच्या भागासाठी ही महाकेसर आंबा बागायतदार संघाची आपण स्थापना केली.
बरं. मग आता मला सांगा, महाकेशरमध्ये जर माझ्यासारख्या एखाद्या शेतकऱ्याला सामील व्हायचं असेल तर त्यासाठी काय करावं लागतं?
साधी गोष्ट आहे. शिवाजीराव उगले जे आहेत, डॉक्टर शिवाजीराव उगले यांच्याशी संपर्क करायचा.
हा. हं.
एक ऑनलाईन ते फॉर्म पाठवतात, तो फॉर्म भरायचा, नाव, गाव, त्याच्यात काही फार लंबा फॉर्म नाही येत, तुमची शेती किती, आंबा किती वर्षाचा आहे वगैरे वगैरे.
ओके. हं. बरं. हं. बरं.
आणि तीन हजार रुपये सभासद फी भरायची.
हां. बरं.
आजीवन आजीवन.
आजीवन.
ती सी हा, ती वन
हा, वन टाइम फक्त भरायचे.
One time one time
time आहे, लाईफ लॉंग ती हे आहे.
बरं, ओके.
तर अशा प्रकारे त्यांच्याकडं ऑनलाईन पैसे भरले तुम्ही की लगेच तुम्हाला पावती येऊन जाते ते.
हम्म.
ग्रुपमध्ये जॉईन
आणि
करून घेतलं.
करून घेतलं जातं आणि मग
हा, आता काय चाललंय आपलं की जे सभासद आहे यांचाच ग्रुप वेगळा करायचा, तर त्यांचे आपण ज्या ऍक्टिव्हिटीज जास्त डीपमधल्या ऍक्टिव्हिटीज त्यांच्याही करू, हेही राहतील तिन्ही ग्रुप, चौथा एक ग्रुप तो करायचा.
हम्म. ओके, बरोबर, ओके. आणि मला सांगा, जर आता एक शेतकरी एखादा सामील झाला, मी आता त्यांचे दिले, साहेबांनी दिलेले फॉर्म भरले, तीन हजार रुपये फी दिली, तर त्याचा मला काय फायदा होईल?
हा, हे बघा, आंब्यामध्ये आपल्याला या भागामध्ये कोकणाव्यतिरिक्त सगळ्यात जास्त गरज कोणती आहे?
हम्म. हम्म.
तंत्रज्ञान.
तंत्रज्ञान
आपल्याकडचं अजून अल्ट्रा हाय डेन्सिटी तंत्रज्ञान तेवढं विकसित झालं नाही आणि पेरलं गेलं नाही, म्हणजे शेतकऱ्यापर्यंत गेलेलं नाही.
विकसित नाही झालं. हम्म. ओके,
तर हे तंत्रज्ञान हे शेतकऱ्याला मिळणं अत्यंत गरजेचं आहे, ही एक गोष्ट.
बरं.
आणि लवकर तो निघायला लागला की मार्केटिंग.
हम्म. मार्ग.
आता मी चौदा तारखेला लखनौला चाललो, राष्ट्रीय जी आंबा संशोधन संस्था आहे तिथं आंबा निर्यातीच्या विषयी, समुद्रमार्गे आंबा निर्यातीविषयी प्लॅनिंग करायची या वर्षीची, तर ती आपल्या केसरसाठी करायची.
हम्म. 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 ओके, बरोबर.
आंब्यामध्ये काय बरं का, एक व्हरायटी ही कंप्लीट वेगळी असते की दुसरी व्हरायटीचं सगळंच गणित वेगळं असतं, बरोबर आहे.
हो, बरोबर.
तर आपल्याला केसर धरून ही निर्यातीची प्लॅनिंग करायची.
बरं, म्हणजे तुम्ही जसं म्हटला की आता हाय डेन्सिटी किंवा अल्ट्रा हाय डेन्सिटी पद्धत सगळ्याला माहीत झाली. काय माहीत झाली? फक्त कमी अंतर करायचं, जास्त झाडं बसवायची, जास्त उत्पन्न घ्यायचं. पण त्यासाठी जे तंत्रज्ञान लागतं, जी माहिती लागते ती लोकांपर्यंत पोहोचवायची असेल आणि पोहोचवायचं काम महाकेशर करत आहे.
हा,
जर आपण त्यामध्ये सामील झालं तर नक्की आपल्याला पूर्णपणे त्यामध्ये ज्यांनी आजपर्यंत त्यांचं आयुष्य काढलं आंब्यामध्ये, त्यांच्याकडून जे अनुभव आहेत ते आपल्याला मिळतील.
येस येस,
कारण तीन हजार कुठे जात नाही, तीन हजार एका कुठे जेवायला बसले तर तीन हजार जातात.
हो हो हो
हा
आणि जर तुम्हाला चांगल्या पद्धतीची जर शेती करायची असेल, आंबे शेती लवकर माल आणायची असेल किंवा निर्यात करायची असेल तर नक्की हा
की महाकेसरकडनं शेतकऱ्यांना बॉक्स मिळतील अगदी अल्प दरामध्ये.
हा
भविष्यामध्ये शेतकऱ्यांना जे लागणारं फर्टिलायझर आहे ते पण अगदी कमी दरामध्ये मिळेल.
फर्टिलायझर. हो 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 मला वाटतं मागच्या वर्षी पण बॉक्स शेतकऱ्यांना मिळाले ते
माग बॉक्स आपण हा हा फायदा
या वर्षी पण
महाकेशर, या वर्षी पण आहेत. हा
हा फायदा शेतकऱ्यांना मिळतो ना
यावर
हो, कमी रेटमध्ये एकदम क्वांटिटीमध्ये केल्यामुळं फायदा होतो.
हा स क्वांटिटीमध्ये. आणि तीन हजारामध्ये याच्यामध्ये काय हा व्यवसाय नाही संघाचा, ही कुठेतरी फीस असायला पाहिजे, त्याचं कुठेतरी हा फुकटची व्हॅल्यू मिळत नाही आहे, ते त्याचे पैसे जमाच राहतील ना, त्याचे पैसे जमाच राहतील ते.
बरोबर. हा हा, कारण की फुकटची व्हॅल्यू मिळत राहत नाही. हा हा हो हो
त्यामुळे ते तीन हजार फी सगळ्या संचालकांनी ठरवून ठेवलेली.
ठेवले. तर मी सर्व शेतकऱ्यांना आवाहन करतो की नक्की तुम्ही महाकेशरमध्ये सामील व्हा आणि चांगली माहिती तुम्हाला नक्की मिळेल आणि चांगल्या प्रकारे तुम्ही उत्पन्न घेऊ शकता.
आणि आपण ह्या वर्षी बॉक्स पण ठेवले, एक डझनचा बॉक्स आहे, मला
हा हा
चोवीस रुपये.
वाटतं चोवीस रुपयाला बॉक्स ठेवला होतो.
बरोबर
त्याची मार्केटला किंमत कमीत कमी पस्तीस रुपये त्याच बॉक्सची.
बरोबर, ओके,
म्हणजे कोणी जाऊन बघायला पाहिजे त्या बॉक्सची कॅम्पर करायला पाहिजे, हा केवढा आहे म्हणजे सांगा कोणी एवढा फायदा होतो,
बरोबर, फायदा होतो. बरोबर आहे. शिवाय काय आज शंभर बॉक्स घेतले तरी आपले पैसे इथंच भेटले.
पैसे किती भेटतात.
तर धन्यवाद, आज तुम्ही इथं आमच्या बागेत आला, मार्गदर्शन केलं आणि नक्कीच शेतकरी महाकेशरमध्ये जास्तीत जास्त सामील होतील. धन्यवाद.
धन्यवाद.